नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आरंभ अर्थात अक्षरपुष्पाने करू. आजचं अक्षर च. आजचं अक्षर च. चला सांगू जगास या भाषेची महती. चला सांगू जगास या भाषेची महती. एक झोका एक झोका, चुके काळजाचा ठोका, एक झोका एक झोका. अर्थात चौकट राजा म्हणजेच दिलीप प्रभावळकर. आपल्या मनाच्या कप्प्यात अलगद विराजमान झालेलं हे नाव. स्मिता तळवलकर यांच्याबरोबर हा गाजलेला त्यांचा चित्रपट. अशाच अनेक भूमिका त्यांनी गाजवल्या. चित्रपट, नाटक, मालिका असो, दिलीप प्रभावळकरांच्या अभिनयाचा ठसा हा त्यांनी प्रत्येक त्यांच्या अभिनयावर उमटवला आहे, मोहर उमटवली आहे त्यांच्या अभिनयाची. त्यांच्या अभिनय प्रवासातील विविध व्यक्तिरेखांविषयी त्यांनी केलेलं आत्मकथन म्हणजेच एका खेळियाने हे त्यांच्यातील उत्तम लेखकाने लिहिलेलं पुस्तक. अर्थातच सगळ्यांच्या परिचयाचं आहे. त्यांच्या आठवणींना आपण परत एकदा आज उजाळा देऊ. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हे पुस्तक वाचलं असेलच. खरं तर आपण त्यांना इतक्या विविध माध्यमांतून निरनिराळ्या भूमिकेत पाहिलं आहे आणि मनापासून दादही दिली आहे. असं असताना आता या पुस्तकात काय वेगळं मला मिळेल असा प्रश्न मला सुरुवातीला पडला होता जेव्हा मी हे पुस्तक वाचायला घेतलं, हे खरं. पण जसं जसं वाचत गेलं तसं या दिग्गज लाडक्या अभिनेत्याविषयीचा आदर, प्रेम वाढतच गेलं. एक अभिनेता म्हणून जितके ते सक्षम आहेत तितकंच त्यांचं लेखनही उच्च दर्जाचं आहे. मुळात संकोची आणि बुजरा स्वभाव असलेले दिलीप प्रभावळकर, त्यांचं व्यक्तिमत्व खरं तर इतरांवर छाप पडेल असं कधीच नव्हतं. पण अभिनय करताना धीटपणा यायचा. त्यांनी साकारलेली विविध रंगी पात्र आजही रसिकांच्या मनात घर करून आहेत. एका कोळियाने या पुलंच्या पुस्तकावरून एका खेळियाने हे नाव त्यांना सुचलं.
एका खेळियाने कितीदा आपुले जाळे विणियले उंच जागी, असं त्यांना म्हणावंसं वाटलं. जाळं विणताना कधी पुरेसा वेळ मिळाला, कधी घाईत विणावं लागलं, पण प्रयत्न प्रामाणिक मनापासून होते. त्यांच्या अभिनयाची खरी सुरुवात रंगायनच्या अलबत्या गलबत्या या रत्नाकर मतकरींच्या बालनाट्यापासून झाली. यात चेटकीची भूमिका त्यांना मिळाली, ती त्यांनी अतिशय वेगळ्या पद्धतीने वठवली. ते पात्र आजही लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांना आवडतंय, धुमाकूळ घालतंय. या भूमिकेचं आव्हान, मिळणारा आनंद, मुलांकडून मिळणारा प्रतिसाद हे सारं विलक्षण होतं. मग त्यांना परत कधी मागे वळून पाहावंच लागलं नाही. पूर्ण वेळ ते नाटक करू लागले. कधी एकाच दिवशी दोन वेगळ्या भूमिकांचे प्रयोगही त्यांनी केले. तेव्हा त्यांची उडालेली तारांबळ, गंमत अतिशय छान पद्धतीने त्यांनी या पुस्तकात वर्णन करून सांगितली आहे. मग दूरदर्शनवर त्यांची एंट्री झाली. त्यावेळी एकच वाहिनी होती. चिवी जोशींचा चिमणराव खूप गाजला. त्याचं सरळ, सोपं आणि प्रसन्न जग रसिकांना भावलं. खऱ्या अर्थाने व्यावसायिक नाटकाची सुरुवात झाली ती सूर्याची पिल्ले या नाटकाने. संवाद प्रधान असं नाटक जे सतत हास्याची खसखस पिकत ठेवायचं. एक डाव भूताचा या चित्रपटाद्वारे त्यांचं खऱ्या अर्थाने मराठी चित्रपटसृष्टीत आगमन झालं. मग छक्के पंजे, लपवाछपवी, चौकट राजा, झपाटलेला, रात्र आरंभ, अगबाई अरेच्चा, मुन्नाभाई, पछाडलेला अशा अजून कितीतरी मराठी हिंदी चित्रपटात त्यांनी काम केलं. चौकट राजामधील मतिमंद नंदू आजही आपल्या काळजावर राज्य करतो आहे. चित्रपटांबरोबरच नाटकाचा प्रवासही अखंड सुरू होता. पळा पळा कोण पुढे पळेतो, वटवट सावित्री, नातीगोती, बटाट्याची चाळ, वासूची सासू, हसवा फसवी. वासूची सासू स्त्री पात्र सुरेख सासू साकारून सगळ्यांना त्यांनी त्यांच्या प्रेमात पाडलं. हसवा फसवीनंतर त्यांनी एकाच वेळी वेगवेगळी 6 पात्र साकारून धमाल उडवून दिली. दीप्ती प्रभावळकर, कृष्णराव हेरमकर, प्रिन्स बाटुंग, पिनपिन बॉबी मॉड, नाना पुंजे, चिमणराव. रसिकही त्यात रंगून जायचे. एकाहून एक अस्सल नमुने त्यांनी साकारले, रंगवले.
अनेक TV मालिकांमध्येही त्यांनी आपला ठसा उमटवलेला आहे. चिमणराव हिंदी, गुब्बारे हिंदी, रेशीम गाठी मराठी, टूरटूर, व्यक्ती आणि वल्ली, श्रीयुत गंगाधर टिपरे याबद्दल तर काही सांगायलाच नको, कारण गंगाधर टिपरे हे प्रत्येक घरात विराजमान झाले. सहज सुंदर अभिनयाने त्यांनी परत एकदा सगळ्यांच्या हृदयात स्थान मिळवले. एक यशस्वी अभिनेता हा उत्तम लेखकही होऊ शकतो हे त्यांनी त्यांच्या लिखाणातून वारंवार सिद्ध केले. गुगली, बोक्या सातबंडे, अनुदिनी, चूकभूल द्यावी घ्यावी इत्यादी अनेक पुस्तके तसेच ऑडिओ कॅसेट्स, CDs त्याही आहेत. नायकाबरोबरच खलनायकही त्यांनी साकारला. झपाटलेला चित्रपटात तात्या विंचू हे त्यांचं पात्र खूप गाजलं. कलम 302 नाटकातल्या राकेश राजे, जमादार मानमोडे या दोन्ही व्यक्तिरेखा त्यांनी उत्तमरित्या पेलल्या. पुस्तकातील काही वाक्य मला आवडली. रंगमंचावरील आपल्या व्यक्तिरेखेच्या अस्तित्वाच्या कणिका घेऊन प्रेक्षकांनी घरी जावं, याहून अधिक नटाला काय हवं असणार? मनस्वीपणे, उत्कटपणे साकारलेली व्यक्तिरेखा प्रेक्षकांच्यात वाटली जावी, स्मरणात राहावी काही काळ तरी, असं दिलीप प्रभावळकरांचं स्वप्न आहे. या क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी पुढील वाक्य फार महत्त्वाचं वाटतं. मेकअपची आरास अभिनयाच्या मूर्तीपेक्षा वरचढ ठरायला नको. मेकअपची आरास ही अभिनयाच्या मूर्तीपेक्षा कधीही वरचढ ठरायला नको. अगदी खरंय. या पुस्तकाला अनेक दिग्गज साहित्यिकांचे अभिप्राय लाभले. त्यापैकी काही अभिप्राय वाचून दाखवते. पु ल देशपांडे. पाश्चिमात्यांशी तुलना करता आपल्या नाट्यकलेच्या दर्जामध्ये फार फरक आहे असं मला वाटत नाही. आमच्याकडेही तितकेच चांगले आर्टिस्ट्स आहेत. दिलीप प्रभावळकर सारखा आर्टिस्ट जर तिकडे असता तर त्याने रान पेटवलं असतं. विजय तेंडुलकर. दिलीप प्रभावळकर तो दिलीप प्रभावळकर. असा नट, असा सृजनशील आणि अष्टपैलू कलावंत माझ्या पाहण्यात दुसरा नाही. माधव मनोहर हा तसा फार मोठ्या ताकदीचा अष्टपैलू नट आहे. त्यांच्या सर्व भूमिका एकीसारखी दुसरी नव्हे अशा, म्हणजेच नानाविध आहेत. तसेच या पुस्तकाची मागील बाजू मलपृष्ठही अतिशय सुंदर आहे. त्यांच्या प्रत्येक गाजलेल्या भूमिकांचे फोटो आणि बाजूला खूप सुंदर असं लिहिलं आहे, ते वाचून दाखवते मी.
मी केलेले रोल्स मी कधी मागितले नाहीत, ते मिळत गेले. पुस्तकाची प्रूफ चाळताना एकदम वाटून गेलं, हे आपण खरंच इतकं केलंय? काय नातं आहे या पात्रांशी? आता वाटतं मी केलं नाही, ते झालं आपोआप. आपापली व्यक्तिमत्व, स्वभाव आणि सारी वैशिष्ट्य घेऊन ही पात्र उभी राहिली, विविध रंगी, माझ्याशी काही साम्य नसलेली. मनात येतं, उद्या जमा झाले हे चित्रविचित्र नग माझ्या भोवती, तर सर्जक असूनही मीच त्यांच्यात फार उपरा, अपरिचित, अनोळखी आणि मवाळ वाटेन. ते सगळे आणि मी यांचा परस्पर संबंध आजही मला बऱ्याचदा कोड्यात टाकतो. त्यांच्या व्यक्तिरेखांना प्रेक्षकांनी दाद दिली, तशीच दाद भूमिकांबद्दलच्या लेखनालाही भरभरून मिळाली. त्यांनी पुस्तकात अनेक भूमिकांबद्दलचे किस्से, गमती, अनुभव, चांगले वाईट दोन्ही सांगितलेले आहेत. भेटलेली माणसं सगळंच खूप हृदयस्पर्शी आहे. एकच म्हणे, एका खेळियाने असा कसा मी वेगळा वेगळा परोपरीने सिद्ध केलंय. प्रभावळकरांना अनेक मानाचे पुरस्कार प्राप्त आहेत. विठ्ठल उमप मृदगंधसारखे अनेक जीवनगौरव पुरस्कारही प्राप्त आहेत, हे आपण जाणताच. या पुस्तकाचे मागील पृष्ठ आपण वाचले. त्यांना खूप शुभेच्छा. अनेक उत्तम भूमिका यापुढेही आम्हाला बघायला मिळोत आणि त्यांना उत्तम आरोग्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आजची ही दीपशब्दभूल तुम्हाला कशी वाटली हे मला अवश्य कळवा तुमच्या लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईबमधून. धन्यवाद.